Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, 52,37,600 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त. यवतमाळ जिल्ह्यात अवैध धंद्याविरोधात पोलिसांनी कंबर कसलेली असताना अवैध रेती तस्करी पाठोपाठ प्रतिबंधित गुटख्याविरोधात धडक कारवाई सुरू केली आहे. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने मोठी धडक कारवाई करीत सुमारे 52,37,600 रुपयांच्या प्रतिबंधित गुटखासहित एकूण 68,37,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामुळे गुटखा तस्करांचे धाबे दणाणले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी अवैध धंद्याविरोधात तीव्र मोहीम सुरू केली आहे. अवैधरित्या सुरू असलेली अवैध रेती तस्करी, जुगार अड्डे, देशी दारूचे अड्डे यावर धडक कारवाई केल्यानंतर आता पोलिसांनी आपला मोर्चा प्रतिबंधित गुटख्याकडे वळवला आहे. स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू भरून असलेले एक आयशर वाहन दारव्हा रोडने यवतमाळकडे येणार असल्याचे खात्रीलायक वृत्त मिळाले. त्यानुसार पोलिसांनी दिनांक 6 एप्रिल रोजी यवतमाळ दारव्हा रोडवरील घाटात चिद्दरवार कन्स्ट्रक्शन समोर सापळा रचला. एका संशयित आयशर गाडीला थांबवले असताना त्या गाडीतून तब्बल 52,37,600 रुपयांचा प्रतिबंधित सुगंधित तंबाखूयुक्त गुटखा मिळाला. पोलिसांनी प्रतिबंधित गुटख्यासह एकूण 68,37,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यवतमाळ ग्रामीण येथे अन्न सुरक्षा मानके आणि भादवी कायद्याच्या विविध कलमांतर्गत गुन्हा नोंद करून आरोपी तोरण सुखराम गहाणे, वयवर्ष 25, राहणार उचापूर, जिल्हा गोंदिया याला अटक केली आहे. पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही police अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड, अप्पर police अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात आदरसिंग सोनोने, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा, सहाय्यक police निरीक्षक अमोल मुडे, police उपनिरीक्षक राम कांडुरे, police अंमलदार योगेश डगवार, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, सुधीर पिदुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, सतीश फुके, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पडली असल्याची माहिती police सूत्रांनी 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.